राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी आज वीस मे रोजी राज्याच्या मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्या एंट्रीने आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चाही सुरू झाली आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने गेल्या अनेक दिवसांपासून भुजबळ हे नाराज होते. अखेर अनेक दिवसांपासून जे मंत्रिपदाची वाट पाहणारे छगन भुजबळ यांना हे मंत्रिपद दिल्याने त्यांची नाराजी दूर होईल अशाही चर्चा राजकीय वर्तुळात केल्या जात होत्या. आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून छगन भुजबळ यांना दोन हजार चोवीस नंतर महाराष्ट्र मंत्रिमंडळात स्थान का मिळालं नाही आणि यामागे कोणाचा विरोध होता हे सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही टाईम महाराष्ट्राला नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दोन हजार चोवीस नंतर भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्याचं नक्की कारण काय, तर महायुतीमधील अंतर्गत राजकारण आणि गटबाजी. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना प्रचंड बहुमत मिळालं होतं आणि यामध्येच नंतर एकूणच महायुतीमधील राजकारण आणि जी गटबाजी होती त्यामुळे त्यांना हे मंत्रिपद मिळालं नाही असंही म्हटलं गेलं. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये नवीन सरकार स्थापन झालं, पण छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. यामागे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील अंतर्गत गटबाजी आणि महायुतीतील जागा वाटपाचा जो राजकारणाचा प्रभाव होता, संघर्ष होता, त्यांच्यामध्येच गटबाजी होती की आम्हाला मंत्रिपद पाहिजे, पण यामध्येच कुठेतरी जे छगन भुजबळ आहेत त्यांना डावललं गेलं असं देखील म्हटलं गेलं. भुजबळ यांना डावलून इतर महायुतीचे वेगवेगळे नेते होते त्यांनाही संधी देण्यात आली. यामुळे भुजबळांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी नाराजी पसरली. यासोबतच दुसरा प्रभाव झाला तो मराठा आरक्षण आंदोलनाचा. आता हा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला विरोध करताना ओबीसी समाजाचे हित जोपासण्यावर भर दिला होता, ज्यामुळे मराठा समाजात त्यांच्याबद्दल नाराजी निर्माण झाली. काही सोशल मीडिया पोस्टनुसार जरांगे पाटील यांच्या दबावामुळे भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं असावं अशी देखील चर्चा झाली. आता यासोबतच दुसरं अजून एक कारण म्हणजे अजित पवार यांच्याशी दुरावा, हे देखील एक नाराजीचं आणि मंत्रिपद न मिळाल्याचं एक कारण मानलं जात होतं. भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. अजित पवार यांनी त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यासाठी काही पुढाकार देखील घेतला नाही असं देखील त्यावेळी म्हटलं गेलं. आता यामागे पक्षांतर्गत ओबीसी चेहरा म्हणून भुजबळ यांना मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न असू शकतो असे राजकीय विश्लेषक सांगतायत, ज्यामुळे भुजबळांच्या प्रभावाला पक्षामध्ये एक मर्यादा आली. आता या सगळ्यात भुजबळ यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली.
विविध राजकीय कारणानुसार भेट होतच होती, पण ही नाराजी देखील आहे म्हणून मुख्यमंत्र्यांबरोबर भेट घेतली अशी देखील एक कुठेतरी चर्चा निर्माण झाली आणि यामुळे भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चांना उधाण आलं. मंत्रिपद न मिळाल्याने त्यांनी नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन देखील केलं. समता परिषदेच्या माध्यमातून वेगळी भूमिका घेण्याचे संकेत दिले. यावरून त्यांची राजकीय अस्वस्थता आणि पक्ष नेतृत्वावरील नाराजी स्पष्ट होती. भाजपशी चर्चा आणि नाराजीचे संकेत देऊन त्यांना मंत्रिपद न मिळाल्याने राजकारण बदलू शकतं हे त्यांना सुचवायचं होतं का? आता हा या सर्वांमधून एक प्रश्न त्यावेळी निर्माण झाला होता. बरं, भुजबळांना आतापर्यंत नक्की कोणाचा विरोध होता? तर ज्यामुळे त्यांचे मंत्रिपद हे रखडून राहिलं, तर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ यांच्या विरोधात थेट आक्षेप घेतला होता, म्हणून देखील त्यांच्या आंदोलनामुळे भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न देण्याचा एक निर्णय टाळण्यात आला असावा. कारण मराठा समाजाचा रोष टाळणं हे महायुतीसाठी महत्त्वाचं होतं, हे एक प्रमुख कारण. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत विरोध यामध्ये देखील कारणीभूत असू शकतो, हे दुसरं कारण. आणि राजकीय विश्लेषकानुसार अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भुजबळ यांना मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न झाला असू शकतो, हे एक अजून एक कारण. आणि पक्षातील इतर नेत्यांना प्राधान्य देण्यासाठी भुजबळ यांना डावलण्यात आलं, हे आणखी एक कारण. आणि याशिवाय भुजबळ यांचा ओबीसी नेते म्हणून प्रभाव वाढू नये यासाठी पक्षांतर्गत काही नेत्यांनी विरोध केला असल्याची शक्यता, असे एक ना अनेक कारणं हे मंत्रिमंडळात त्यांना स्थान न मिळण्याची असू शकतात. अखेर मे दोन हजार पंचवीस मध्ये भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजसेविका अंजली दमानिया यांनी भ्रष्टाचारावरून पुन्हा एकदा छगन भुजबळ आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका केली आहे. त्यांनी ट्विट केलंय की वा फडणवीस वा, म्हणजे एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, जनता अशीच भरडली जाणार, की हा माझ्यासारख्या भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्यांना संदेश आहे की तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही. असा काय नाईलाज आहे की सभ्य माणसं मिळत नाहीत राजकारणात. आणि हो, हेच भुजबळ जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा एक अगदी बिचाऱ्यासारखा फोटो माध्यमांमध्ये दाखवला जायचा, तेव्हा छातीत कळ यायची. मग आता ठणठणीत किळस वाटते महाराष्ट्राच्या राजकारणाची. आणि खालच्या घोषणा आठवतात, भ्रष्टाचारियों पर कार्रवाई के लिए अब की बार चार सौ पार, भ्रष्टाचार के खिलाफ मोदी सरकार के बडे कदम. हा आहे का तो बडा कदम, ही ती कारवाई, असं अंजली दमानिया यांनी ट्विट केलंय.
आता व्हिडिओच्या शेवटीला एका निष्कर्षाला येऊया की पूर्ण व्हिडिओमध्ये छगन भुजबळ यांना दोन हजार चोवीस नंतर मंत्रिपद न मिळण्याचं आणि विलंब झाल्याचं कारण काय होतं, तर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा विरोध आणि महायुतीतील अंतर्गत राजकारण आणि जागा वाटपाची समीकरणं ही कारणीभूत होती. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटबाजी आणि भुजबळ यांचा ओबीसी नेते म्हणून प्रभाव मर्यादित ठेवण्याचा जो प्रयत्न होता तो सुरुवातीला करण्यात आला. त्यामुळे हे सगळं डावलण्यात आलं. त्यांना मंत्रिपद मिळत नव्हतं. मात्र हा संघर्ष कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेटीगाठी झाल्यानंतर कुठेतरी तो संपुष्टात येतोय असं देखील आता म्हटलं जातंय. एकंदरीत या प्रकरणात छगन भुजबळ यांच्यावर सामाजिक आणि राजकीय दबाव होता, त्यामुळे त्यांना हे मंत्रिपद मिळालं नाही. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप देखील झाले होते, त्यामुळे मंत्रिपद मिळण्यास विलंब झाला का? आणि अखेर आत्ताच भुजबळांना मंत्रिपद का देण्यात आलं असावं? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.